नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी कोथिंबीरीपासून दोन असे झटपट होणारे पदार्थ बनवत आहे, जे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी देखील बनवू शकता. बनवायला एकदम सोपे आणि खायला देखील तितकेच खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी देखील. तर आज आपण बनवत आहोत कोथिंबीरीचे थालीपीठ आणि कोथिंबीरीच्या शिंगोळ्या. नेहमी तीच तीच kothimbirvadi बनवण्याऐवजी तुम्ही एकदा या पद्धतीने कोथिंबीरीच्या या दोन रेसिपीज नक्की ट्राय करून पहा, सर्वांनाच त्या खूप आवडतील. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, 15-20 लसूण पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालावे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा मीठ देखील घालावे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे सर्व साहित्य ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहे. तर आता हे वाटलेले वाटण आहे ते बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी 2 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर मी अगोदर निवडून नंतर ती स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरडी होईपर्यंत ती हवेला सुकू दिलेली होती. नंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि वाटीने हलकीशी दाबून ती अशा प्रकारे 2 वाटी इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर मी घेतलेली आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा, 2 चमचे तीळ आणि मिक्सरमधून आता जे आपण वाटण वाटून घेतले होते ते वाटण घालावे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा हळद घालावी आणि चवीनुसार मीठ घालावे. लक्षात असू द्या की वाटण बनवताना आपण मीठ देखील अगोदर घातलेले होते, त्यामुळे मीठ अगदी बेतानेच घालावे. आता हे सर्व जिन्नस हाताने अशा प्रकारे व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचे आहेत. मिठामुळे कोथिंबीरीला आणि कांद्याला थोडेसे पाणी सुटते आणि सर्व मसाले देखील या कोथिंबीरीला आणि कांद्याला व्यवस्थित असे लागले जातात, त्यामुळे पदार्थ अगदी टेस्टी होतो. आता ज्या वाटीने आपण 2 वाटी कोथिंबीर घेतली होती त्याच वाटीने 1.5 वाटी ज्वारीचे पीठ घालावे. सोबतच यामध्ये पाव वाटी बेसन घालावे आणि 2 चमचे बारीक रवा घालावा. रवा घातल्यामुळे थालीपीठ अगदी खुसखुशीत होते. शिवाय मिठामुळे कांद्याला आणि कोथिंबीरीला पाणी सुटते, ते पाणी हा रवा शोषून घेतो आणि मळलेले पीठ अजिबात सैलसर होत नाही, त्यामुळे रवा अवश्य घालावा. आता हे सर्व घातलेले पीठ आहे ते कोथिंबीरीला अशा प्रकारे अगोदर हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. म्हणजे कोथिंबीरीला आणि कांद्याला जे पाणी सुटलेले असते त्या पाण्यामध्ये हे पीठ अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे अगदी थोड्याशा पाण्यातच हे पीठ व्यवस्थित मळता येते आणि अजिबात ते सैलसर होत नाही. तर आता या पिठामध्ये मी आवश्यकतेप्रमाणे थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे या पिठाचा मी घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओमध्ये पहा की ज्याप्रमाणे आपण भाकरीचे पीठ मळतो अगदी तशाच पद्धतीने इथे मी हे पीठ मळून घेतलेले आहे. तर आता पोळपाटावर मी एक सुती कापड ओला करून घेतलेला आहे. मळलेल्या पिठाचा मी एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. ज्या आकाराचा आपल्याला थालीपीठ थापायचे आहे त्या आकारात आपल्याला इथे एक अशा प्रकारे उंडा बनवून घ्यायचा आहे. तर हा उंडा अशा प्रकारे हातावर व्यवस्थित कडा दाबत थोडासा चपटा करून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ थापताना ते कडेने अजिबात चिरत नाही आणि थापायला देखील अगदी सोपे होते. तर एका वाटीमध्ये मी हाताला थोडेसे पाणी लावण्यासाठी घेतलेले आहे. तर जे आपण ओले कापड करून घेतले होते त्या कापडाला पुन्हा एकदा थोडेसे पाणी लावून ते कापड व्यवस्थित ओले करून घ्यायचे, म्हणजे तव्यावर टाकताना हे थालीपीठ कापडापासून लगेचच सुटते. तर पहा, अशा प्रकारे बोटाने हलकेच प्रेस करत हे थालीपीठ अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. थालीपीठ जर हाताला चिकटत असेल तर पुन्हा एकदा हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आणि अशा प्रकारे हे थालीपीठ अगदी थोडेसे जाडसर असे थापून घ्यायचे आहे. अगदी गोल गरगरीत असे हे थालीपीठ इथे मी थापून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता यावर अगदी थोडेसे तेल घालावे आणि हाताला थोडेसे पाणी लावून पुन्हा ते सर्व थालीपीठाला तेल लागेल अशा प्रकारे पसरून घ्यायचे आहे आणि बोटाने अशा प्रकारे या थालीपीठाला छिद्रे करून घ्यायची. तर अशा प्रकारे इथे मी हे थालीपीठ थापून घेतले आहे. गॅसवर तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता आणि त्याला थोडेसे तेल लावून घेतले आहे. त्यावर अशा प्रकारे हे थालीपीठ अलगदपणे घालावे आणि त्यावरील कापड पहा अशा प्रकारे अगदी अलगदपणे उचलून काढायचे आहे. आता थालीपीठाच्या छिद्रामध्ये आणि कडेने अगदी थोडेसे तेल घालावे, पहा अशा प्रकारे. आता हे थालीपीठ आहे ते वरच्या बाजूने थोडेसे सुकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. तर आता अर्ध्या मिनिटानंतर हे थालीपीठ खालच्या बाजूने भाजले जाते आणि वरच्या बाजूने अशा प्रकारे सुकले की ते पलटून घ्यावे. तर आता दोन्ही बाजूनी हे थालीपीठ छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरच आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचे आहे. तर पहा अशा प्रकारे हे थालीपीठ आता छान असे खरपूस भाजलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लगेचच ते काढून घ्यावे. तर अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे थालीपीठ देखील बनवून घ्यायचे आहे. पहा इथे मी दुसरे एक थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर इथे मी या पिठापासून 2 पदार्थ बनवलेले आहेत. तर इथे आपण अगोदर हा पहिला पदार्थ म्हणजे कोथिंबीरीचे थालीपीठ बनवून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता याच मळलेल्या पिठापासून आपण आणखी एक रेसिपी बनवणार आहोत. तर त्या आहेत कोथिंबीरीच्या शिंगोळ्या.
तर याच पिठाचा अगदी छोटासा गोळा घ्यायचा आणि तो हातावर अशा प्रकारे लंबगोल असा फिरवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या पिठाची शिंगोळी बनवून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने या पिठाच्या शिंगोळ्या बनवता येतात. होतील तितक्या या पिठाच्या मी शिंगोळ्या बनवून घेत आहे. तर आता गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल चांगले गरम करून घेतले आहे. आता या तेलामध्ये या शिंगोळ्या मी अशा प्रकारे एक एक करून घालत आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. आता लो टू मीडियम फ्लेमवर या शिंगोळ्या मी तेलामध्ये चांगल्या लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. तर झाऱ्याने अधूनमधून या शिंगोळ्या अशा प्रकारे हलवत राहायचे, म्हणजे ते एका बाजूने करपणार नाही किंवा चिकटणार नाहीत. तर पहा, अशा प्रकारे 1 ते 1.5 मिनिट या शिंगोळ्या लो टू मीडियम फ्लेमवर छान अशा तळून घेतल्या की पहा याला छान असा सोनेरी रंग येतो. आता या शिंगोळ्या काढून घ्यायच्या आणि अशाच प्रकारे बाकीच्या शिंगोळ्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर इथे या शिंगोळ्या मी तुम्हाला दाखवते आहे. याला छान असा खुसखुशीतपणा आलेला आहे आणि आतून अगदी पोकळ आणि मऊसूत अशा या शिंगोळ्या तयार झालेल्या आहेत. यामध्ये आपण अजिबात सोडा किंवा इनो देखील वापरलेला नाही, तरी देखील आतून अगदी जाळीदार, पोकळ आणि अगदी मऊ अशी या शिंगोळे तयार झालेली आहे आणि वरून अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत. जर तुम्हाला या शिंगोळ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या नसतील तर तुम्ही या शिंगोळ्या उकडून किंवा वाफवून देखील घेऊ शकता. त्या देखील खायला अगदी छान लागतात आणि अगदी खमंग देखील. तर अशा प्रकारे इथे आपण कोथिंबीरीचे थालीपीठ आणि शिंगोळ्या बनवलेले आहेत. तर हे थालीपीठ आणि शिंगोळ्या दह्यासोबत खायला खूपच छान लागतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.